नमस्कार मित्रांनो, शिक्षक ऑनलाईन बदल्या दोन हजार पंचवीसची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास सर्व टप्पे पूर्ण झालेले आहे आणि आता शिक्षकांचे जे बदली आदेश आहेत ते सुद्धा लॉग इनला प्राप्त झालेले आहे. तर मित्रांनो, शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीसमध्ये जे बदली आदेश आहे संवर्ग एक दोन तीन चारचे ते आता लॉग इनला आलेले आहे आणि ते बदली आदेश आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, टी टी एम एस पोर्टलवर आपल्याला आपला जो बदली आदेश आहे तो डाउनलोड कसा करायचा, त्यासाठी आपल्याला जो आलेला ईमेल आहे तो कसा असणार आहे आणि तो बदली आदेश आपल्याला डाउनलोड कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण live demo या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक ऑनलाईन बदल्या दोन हजार पंचवीसची ब्रेकिंग न्यूज असणार आहे. बदली आदेश आलेले आहे. आपला बदली आदेश डाउनलोड करण्यासाठी एका क्लिकवर आपल्याला करता येणार आहे. कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, ऑनलाईन बदलीचा आदेश डाउनलोड करण्यापूर्वी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये एक ईमेल चेक करून घ्यायचा आहे. हा जर ईमेल आपल्याला आलेला असेल तर आपला बदली आदेश जो आहे तो डाउनलोड करता येणार आहे. तर बघा, माझ्या मोबाईलमध्ये मला एक ईमेल आलेला आहे ऑनलाईन टीचर ट्रान्सफर दोन हजार पंचवीस ट्रान्सफर डन म्हणून. आणि हा जो मित्रांनो ईमेल आहे हा ओ टी टीकडून आलेला आहे, म्हणजे बदली ट्रान्सफर पोर्टल जे आहे त्याकडून आलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीचा हा ईमेल असणार आहे. यामध्ये आपला जो शालार्थ I D आहे तो असणार आहे आणि इथे संपूर्ण तिथे लिहिलेलं आहे की आपली बदली वगैरे झालेली आहे म्हणून. तर हा जर ईमेल आपल्याला आलेला असेल तर आपल्याला अगदी सहजपणे आपला जो ऑर्डर आहे तो डाउनलोड करता येणार आहे. तर आता प्रत्यक्ष पोर्टलवर आपण जाऊन तो जो ऑर्डर असणार आहे तो आपण डाउनलोड करणार आहोत. कसा करायचा तो बी आपल्याला लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा, आता आपण जाणार आहोत पोर्टलवर. मित्रांनो बघा, इथे मी ट्रान्सफर जे मॅनेजमेंट सिस्टीम आहे आपलं, म्हणजे ओ टी टी पोर्टल आहे, त्यावर मी आता आलेला आहो आणि हे लॉग इनचं पेज आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ मित्रांनो आपण बघितलेले आहे. पूर्ण ट्रान्सफर प्रोसेस जे झालेली आहे त्याची प्रत्येक व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर इथे आपल्याला लॉग इन कसं करायचं माहीत आहे. तर मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, लॉग इन करण्यासाठी मी माझा मोबाईल क्रमांक टाकलेला आहे आणि आता इथे सेंड ओ टी पीचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून आता लगेचच तो ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी आल्याबरोबर आपण तो टाकणार आहोत तिकडे. तर बघा, ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी मी आता तिथे टाकून घेतो. संपूर्ण ही जी प्रोसेस आहे मित्रांनो ही आपल्याला माहीत आहे, अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो सुद्धा आपल्याला इथे टाकावा लागणार आहे. तर तो सुद्धा मी आता इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण आपला जो बदली ऑर्डर आहे तो डाउनलोड करणार आहोत. तर बघा मित्रांनो, माझं स्वतःचं इथे संवर्ग तीनमध्ये माझी बदली झालेली आहे आणि त्यासाठी मी आता हा जो ऑर्डर असणार आहे हा डाउनलोड करून घेणार आहे. तर बघा, आता इथे लॉग इन होत आहे. लॉग इन झालेला आहे मित्रांनो, बदली पोर्टलवर अगदी सहजपणे लॉग इन झालेला आहे. फेज थ्रीमध्ये आपलं होतं हे. आणि इथे बघा, जे ॲक्शन आता सध्या सुरू आहे, पब्लिश ट्रान्सफर ऑर्डर म्हणून अलाव ॲक्शन इन प्रोसेस म्हणून दाखवत आहे.
तर हे आता प्रोसेसमध्ये आहे. तर बघा, मी माझा ऑर्डर आता इथे डाउनलोड करून बघणार आहे. तर बघा, इंट्रा डिस्ट्रिक्ट या टॅबवर आपल्याला जायचं आहे. यावर गेल्यानंतर इथे बघा, ट्रान्सफर ऑर्डरचं एक जे टॅब आहे ते इथे आलेलं आहे. अगोदर मित्रांनो हे नव्हतं, तर आता ते आलेलं आहे. तर यावर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बाजूला आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि इथे आपलं नाव वगैरे आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, अगदी सहजपणे माझं नाव इथे दिसत आहे. इथे ट्रान्सफर डेट जी असणार आहे ती सुद्धा दिसत आहे. ट्रान्सफर डेट आहे तीन आठ दोन हजार पंचवीस. संवर्ग तीनमधून माझी बदली झालेली आहे आणि कोणत्या शाळेवर आपण अगोदर होतो ती शाळा वर दाखवणार आहे आणि खाली ट्रान्सफर झालेली जी शाळा आहे ती दाखवणार आहे. तर बघा, माझी झेडपी प्रायमरी स्कूल टोयागोंदी दाखवत आहे आणि ट्रान्सफर झालेली Z P upper primary school Pavi Muranda दाखवत आहे. समोर त्या शाळेचा युडायस क्रमांक असणार आहे. आता मित्रांनो, सिम्पली वर बघा एक डाउनलोडचं बटन असणार आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला जो बदली आदेश आहे तो डाउनलोड होणार आहे. तर बघा, मी डाउनलोडवर क्लिक करतो. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर हा जो बदली आदेश असणार आहे हा मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात डाउनलोड होणार आहे. तर बघा, आता इथे डाउनलोड सेक्शनमध्ये आपण जाणार आहोत आणि इथे बघा Trancefer Order हा जो आहे हा डाउनलोड झालेला आहे. तर यावर आता मी क्लिक करतो आणि तो जो ऑर्डर आहे तो अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, अगदी सहजपणे माझा जो जो ऑर्डर आहे तो डाउनलोड झालेला आहे आणि आपला ऑर्डरसुद्धा आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. तर कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अगदी सहजपणे आपला जो ऑर्डर असणार आहे हा डाउनलोड होणार आहे या पोर्टलवरून. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट ही असणार आहे. आपले ज्या बांधवांच्या बदल्या झालेल्या आहे, संवर्ग एक दोन तीन चार पाचमध्ये ज्या बांधवांच्या बदल्या झालेल्या आहे त्यांचे Trancefer Order जे आहे ते त्या पोर्टलवर आलेले आहे आणि आपल्याला अगदी सहजपणे एका क्लिकवर ते डाउनलोड करता येणार आहे. मी माझा स्वतःचा बदली ऑर्डर तुम्हाला डाउनलोड करून दाखवलेला आहे. कसा करायचा हे आपल्या लक्षात आलेलं असेल. तर बघा, बदली पोर्टलवर जाऊन आपल्याला कशा पद्धतीने आपला ऑर्डर जो आहे तो डाउनलोड करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.